गाड्या म्हणजे काय तिथं गाड्या
हा बघा हरभऱ्याची डाळ बघा कशी तयार व्हायला लागली बघा, जात्यावर दळाले बघा बोरगाव या ठिकाणी आमची
हा
जाऊन त्याच्या
सासूबाई पहिले तीन वाजता दळत होते.
हा मिशनीवरली चव लागणार.
बघा मशिनरीपेक्षा हे असं
लई असणार आहे,
हा
जात्यावरची डाळ जी आहे ना खूप चविष्ट
लई असणार आहे की
हा
लागते.
चार पायल्या दोन पायल्या.
ते लग्ना भुगनाची मनभर ते असलं की
हा
मग किती काढला तो दाखव इकडे.
लय भरडून आणले आता.
तुम्ही तेवढं ते चाळ आला.
काल दिलंय भरडून आलंय.
बघा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा.
तू कसं करलास भैया?
कच्चा आहे ना पूर्ण बरं बघू,
तो कसं केला दाखव.
आंबील खिचडा.
कच्चा इथे पूर्ण.
आय अरे वगैरे.
खरं.
हा खा.
निघून आली डाळ.
हा निघाले
टोपलं दाखव किती कसं चालला
तेवढं.
एवढा आहे का?
हरभरे नाही का
हाय ते ते तर टाकला लागे
डाळीचं.
त्याच्यात खाई
हा डाळीत नाही विचार
बघा एवढे दा हरभऱ्याची डाळ,
त्या भज्याला घालता येते करायला.
भैया चाललं भैया तर मागे
हरभऱ्याच्या डाळीपासून बघा असं जात्यावर
मागं बस उन्हात माग
काढलेली आहे. बघा जात्यावर एवढी डाळ काढलेली आहे हरभऱ्यापासून. हरभरे पहिले पाण्यात भिजून घ्यावं लागते, भिजून वाळू घालावं लागते. हरभरे एक दिवस भिजू घालायचे, नंतर मग दुसऱ्या दिवशी दिवसभर वाळू घालून नंतर हे असं
तू भरडिली
हरभरे भिजून पिऊन गेला म्हणजे किती वाहन सटक झाले.
जात्यावर काढावं लागते. अशी डाळ काढायची कला आहे.
वाळलं की छान पडते मग डाळ.
हा
वाळलं की छान पडते. मी मी आता पुन्हा डाळीला वाळूच घालणार फडकीला.
भैया डाळ चांगली चाललंय जीव गळून बोलतो नाही मग.
संडास ना.
बाबा
लय कच्चं आहे. थांब ना, टाकू दे मला.
हरभरे आहे त्याच्यामध्ये
हा
पूर्ण कच्चीच केली, बारीक करणार सब.
हा
राहिले की कोण राहिले नाही त्यांना म्हणलं तुमची घर
आणखी काय
बरं आहे ना.
दोन दोन झाले
दोन घ्यावं लागते आणि आणि दोन घेऊन टाका बरं आहे ना.
तर हे पण आता औरंगाबादला जा सामान घेतलं ना आता. हे बी अशक्तपणा ते बी अशक्तपणा लय त्रास होते.
ते घ्यावं घ्यावंच लागते दोन तीन.
कोणाला?
काय होईना आता तुम्हाला ते पाणी पाण्यानं कमी झाल्या तुम्ही. ते पहिले तकलीफ होती या पाण्याची तुम्हाला.
हम्म
हे नंतर झाले आता तकलीफ ते.
आहे खाली.
आता ते बी आता ते तिकडे गेले का तर परत त्रास होते म्हणून आता घेतलं नाही.
ते नका ते इंजेक्शन
आता तिकडून आल्यावर घ्यावं आता.
घ्या.
चालेल, जोरात चालू इकडे इकडे.
ते औषध घेतली आजी तुमच्या
कोणतं नाही
दोन रोज इंजेक्शन घेतले आता.
ते औषध पिलं की आता ह्या ह्याला बी जमणार मध्येच प्रॉब्लेम येते म्हणून.
कसं आम्ही
हा, आता कोणते तरी एक तरी पथ्य पाळावं, आता काय करावं.
जांभळं उंबळं तर खाय नका.
जांभळं का
जांभळं खाणं लागते, गुळ खाणं लागते.
जांभळं गुळ खाय नका आता उगाच
जांभळं खाणं
खायना झालं
वरीसभर.
जांभळा
वरीसभर.
हा, जांभळं खाऊ नका, जांभळाच्या झाडाखाली बी जायचं नका.
हां हां हां,
झाडाखाली बी जाईना जांभळं खायला.
दाखवतो, चालू दे मला.
ते जांभळं खाऊन याचं बी टाकलं की नाही ना, भिवून येतून टाकत गेला.
हा,
हा.
होय.
तरी येण्या बरं थोडं धरलंय, लई धरलं नाही आणि
हा,
हेच पॅन्ट होतं,
बघू.
हे असं होतं, डायरेक्ट असं होतं.
पूर्ण दाणे दाणे याच्यात.
बघू का? इकडे इकडे.
एक दात वगैरे लागले ते बी लई जोरात लागल नाही.
किती का लागणार रक्त जाते.
हम्म, रक्त निघालं.
ते कसं करलास तू?
पहिलं बघू लागतं ना कसं आहे ते.
हो बर, चांगलं कर, हे कर की धिंगाणा कर नको उगाच.
खाली टाक सगळं, खाली टाक भैया, तू खाली टाक सगळं ते.
सर्व खाली टाकून हे कर,
अच्छा हा,
ते सगळं खाली टाकून दे खाली. अरे राम, त्या टोपल्यातलं काय खाली टाक इथं.
हा, त्या चाळ व्हायला चली र ठेवू ग. घे बरं, टोपल्यात चांगलं चाळणा झाला तू.
टोपल्या टोपल्यातलं पूर्ण का टाक, ह्या टोपल्यातलं खाली टाक.
टोपल्याचं खाली टाक आणि इथं हळूहळू चाळव.
हा, थोडी थोडी घेऊन टाक.
आम पहिलं बघतो. करू.
हा कर, हां हळूहळू
आता ते चाळलं की नाही, हरभरे हरभरे वरी राहतात. इथं टाक, मी इथं टाकते
हा,
हे साईडला टाक इथं,
भैया, इथं टाकते वरले हरभरे चाळ का.
हा,
बाजूला इथं.
इकडे टाक, इकडे बाजूला.
हे असले.
हा,
हा इकडे टाक बाजूला.
हा बघ.
म्हणजे डाळ डाळ पडून जाते, हरभरे राहतात.
एक एकड करावं लागते त्याला.
हा हा, फक्त चाळ
सगळं
हा ते
तू,
चाळते, सगळं
त्याच्या सहित टाक.
चाळ तू
चाळून
पुरा
चाळून घ्या
हा,
उघड, पुरा उघड.
पूर्ण.
ये ये
नाही चाळणीतलं
चाळ फक्त, हा चाळ तू.
टाक.
हां
तुझा चाळ,
हा चाळ.
चालना झाला.
डाळ डाळ पडून जाते, हरभरे राहतात वर.
हां बस झाला, टाक आता इकडे
टाकू का?
हा, इथं चाळ टाक.
टाक.
हा टाक. थोडं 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 घेऊन चाळ, लई नको घेऊ, कमी घे.
हा, उगाच असतं.
डाळ अशी झालेली आहे.
हा बस तेवढं.